आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. mandeshi न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माढा मतदारसंघामध्ये घडले काय, बिघडले काय या कार्यक्रमामध्ये आज आपण पाहणार आहोत माढा मतदारसंघाची नक्की अवस्था काय. माढा मतदारसंघ हा तसाच नेहमी चर्चेत राहिलेला आहे आणि शेवटपर्यंत ही चर्चा कायम राहणार आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून नुकताच धैर्यशील मोहिते पाटील यांनी अर्ज भरलेला आहे आणि यामुळं या माढा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अगदी रंगत आलेली आहे. आपण पाहत आहोत, गेल्या अनेक दिवसापासून माढा मतदारसंघामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील हे भारतीय जनता पार्टीकडून खासदार असणारे रणजितसिंह मोहिते पाटील यांची उमेदवारी नक्की झालेली होती आणि त्यांच्या विरोधात कोण उभं राहणार याबद्दल चर्चा सुरू होत्या. आणि नक्की मोहिते पाटील विरोधात जाणार का, बीजेपी सोडणार का आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गट यांच्यामधून तिकीट मिळणार का, अशा अनेक चर्चा सुरू होत्या. पण या चर्चेला काल पूर्ण विराम झालेला आहे. अतिशय उत्साहामध्ये कार्यकर्त्याच्या सोबत जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र गट यांच्या गटातून लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हा अर्ज दाखल करताना त्यांनी शक्ती प्रदर्शन तर मोठ्या प्रमाणामध्ये केलं, पण मोठमोठे दिग्गज नेते बरोबर घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि यामुळेच की काय माढा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा या लढतीबद्दल उत्सुकता निर्माण झालेली आहे. माढा मतदारसंघामध्ये फलटण, माण, माळशिरस, सांगोला, त्यानंतर माढा आणि करमाळा हे विधानसभा मतदारसंघ आहेत. या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकाची आपापली ताकद मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माण मतदारसंघामध्ये विद्यमान भारतीय जनता पार्टीचे आमदार जयकुमार गोरे यांची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार जयकुमार गोरे यांनी आपला गड शाबूत राखलेला आहे आणि गेली 15 वर्ष सातत्यानं सर्वसामान्य माणसामध्ये आपली एक प्रतिमा उंचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. फलटण मतदारसंघामध्ये जे खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फलटण मतदारसंघातलेच असल्यामुळं त्यांना फलटण मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी मतदान मागच्या वेळेला झालेलं होतं. पण यावेळेला रामराजे नाईक निंबाळकर हे त्यांच्या विरोधात पायख होऊन आता त्यांचा विरोध करण्यासाठी सरसावलेले आहेत आणि त्यांनी आताचे जे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना आपला पाठिंबा दिलेला आहे. यानंतर आपण पाहत आहोत की सांगोला मतदारसंघामध्ये शहाजीबापू पाटील हे शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्यांनी शिवसेना गटातर्फे आणि आताचे जे विद्यमान खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर दुसरीकडं माळशिरस मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांचा पूर्णपणे जो जो गट आहे तो आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये सामील झाल्यामुळं भविष्यकाळामध्ये माळशिरस तालुका हा मोठ्या प्रमाणामध्ये शरदचंद्र पवार गट यांच्या मागे जाणार आहे. माढा मतदारसंघ शरदचंद्र पवार यांच्या गटाचा बालेकिल्ला समजला जात होता. मात्र मागच्या वेळेला रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडून आल्यामुळं या बालेकिल्ल्याला मोठं खिंडार पडलेलं होतं. पण मागच्या वेळेला संजय मामा शिंदे हे विरोधक म्हणून उभा राहिले होते, राष्ट्रवादी काँग्रेसचा मधून ते उभं राहिलेले होते आणि आता सध्या ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. यामुळं करमाळा आणि माढा या तालुक्यामधलं जे मताधिक्य आहे ते थोड्या प्रमाणामध्ये भाजपला मिळण्याची शक्यता आहे. यामुळं आता दोन्ही तुल्यबळ निवडणुकीच्या उमेदवारांना मतं कुठं काय जास्त पडणार याबाबत शंका कुशंका निर्माण झालेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या गटात आता मातब्बर मंडळी आहेत, त्यामध्ये माण तालुक्यामधून आमदार जयकुमार गोरे, सांगोला तालुक्यामधून शहाजीबापू पाटील, आमदार राम सातपुते यांचं माळशिरस तालुक्यामध्ये वजन आहे, ते पण आता त्यांच्यासोबतच आहेत. आणि आपण आता पाहत होतो माढा मतदारसंघातील मुख्य बबनदादा शिंदे हे भारतीय जनता पार्टीबरोबर आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर माण तालुक्यातील अनेक मातब्बर नेते आहेत. त्यामध्ये मातब्बर नेत्यामध्ये रणजितसिंह देशमुख आहेत, प्रभाकर घारगे आहेत, प्रभाकर देशमुख आहेत. याचबरोबर माळशिरस तालुक्यामधून अभिजित देशमुख साहेब आहेत आणि स्वतः माढा आणि माळशिरस तालुक्याचे नेतृत्व असणारे मोहिते पाटील हे राष्ट्रवादी आता काँग्रेसमध्ये आहेत. राहिला प्रश्न माढा आणि करमाळ्याचा. या करमाळा आणि माढामध्ये आता नेमकी काय परिस्थिती आहे याबद्दल जरी तर्कवितर्क असले तर 50% मतदान हे माढा मतदारसंघातलं राष्ट्रवादी काँग्रेसला मानणार आहे. यामुळं ही लढत अतिशय चुरशीची होणार यामध्ये काही शंका नाही. मात्र असा प्रश्न निर्माण होतो की धैर्यशील मोहिते पाटलांना हे शिवधनुष्य पेलणार का? आता शिवसेनेची भूमिका पाहता माण तालुक्यातील शिवसेनेचे नेते शेखरभाऊ गोरे यांनी नुकताच शरद पवार यांच्याशी भेट घेऊन पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या भूमिकेमुळं माण तालुक्यामध्ये सुद्धा शिवसेना आता पुन्हा जोमानं काम करू शकते आणि आपलं अस्तित्व निर्माण करू शकते. शेखर गोरे यांचं कार्यकर्तृत्व फार मोठं आहे. माण तालुक्यातील तळागाळातील लोकांना शेखर गोरे यांच्याबद्दल आदर आहे. गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या 15 वर्षापासून स्वखर्चानं माण तालुक्यातील जनतेला पाणी पुरवठा करण्याचं काम ते करीत आहेत आणि यामुळेच की काय एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून शेखर गोरे यांच्याकडे माण तालुक्यातील जनता पाहत आहे.
या सगळ्या गोष्टीचा विचार करता माढा मतदारसंघामधून धैर्यशील मोहिते पाटील मोठ्या प्रमाणामध्ये टक्कर देऊ शकतात आणि विजयापर्यंत पोहोचू शकतात. मात्र आत्ताचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल असणारी नाराजी ही मात्र अजून देखील जनतेमधून बोलली जात आहे आणि सर्वसामान्य जनता ही कुणाकडे जाणार याबद्दल अजून तर्कवितर्क आहेत. मात्र सर्वसामान्य जनतेला भारतीय जनता पार्टी अंडर एस्टिमेट करत आहे, दुर्लक्ष करत आहे आणि यामुळंच की काय भारतीय जनता पार्टीला यासाठी मोठी झुंज द्यावी लागणार आहे. आणि बघूया, आगामी काळच नक्की ठरवेल. आपण पुढच्या भागामध्ये याबद्दलचं सविस्तर वृत्त पाहणार आहोत. मी पत्रकार विजय टाकणे आपणास पुढील घडलं बिघडलं या कार्यक्रमामध्ये नवीन माहिती घेऊन येत आहे. तरी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.